अपंगांचा जलद गतीने विकास व्हावा म्हणून शासनाकडून अनेक योजना व सवलतीचे शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहे. त्या शासन निर्णयानुसार राज्यात अपंगांचा विकास व्हावा म्हणून प्रशासनाकडून प्रयत्न सुरू असून काही बोगस अपंगांनी अपंग नसताना सुद्धा अपंग प्रमाणपत्र बनवून अपंगांचे हक्काच्या नोकरीवर अतिक्रमण केले आहे. यामध्ये यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा नगर परिषदेमध्ये अपंग अनुशेषमधून शिक्षक भरतीमध्ये सन 2009 मध्ये अपंग नसताना सुद्धा डॉक्टरांसोबत संगनमत करून बोगस अपंग शिक्षिका सोनल प्रकाश गावंडे यांनी नियुक्ती मिळवली आहे व अपंगांच्या सोयी सवलती घेत आहे. अशा बोगस अपंग शिक्षिकेवर त्वरित कार्यवाही करावी व त्यांच्या कर्णबधीर अपंगत्वाची फेरपडताळणी ऑनलाईन UDID प्रमाणे करण्यात यावी. या मागणीसाठी अपंग जनता दल सामाजिक संघटना जिल्हा यवतमाळच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी राजीव शाह, राज्य महासचिव, दीपक जाधव, जिल्हा अध्यक्ष यवतमाळ, डी कुमार जाधव, उखादराव चव्हाण, जीता मेश्राम, संदीप राठोड, गणेश जाधव, सुभाष चव्हाण, गणेश काढे यासह अनेक अपंग बांधव उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.